नमस्कार, इनसाइड स्टोरीकडून मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा आपल्यासमोर महत्त्वाची बातमी घेऊन आलेली आहे. आता सध्या एक नवीन स्कॅम चालू आहे. तुमच्या दरवाजाजवळ किंवा तुमच्या जो पोस्टचा बॉक्स असतो त्या बॉक्समध्ये एक एनवलप येत आहे, ज्या एनवलपवर लिहिलेलं असते की तुमचं एक कुरिअर, तुमचं एक स्पीड पोस्ट, तुमचं एक पार्सल आलेलं आहे आणि ते तुम्हाला जर हवं असेल, ते जर सोडवायचं असेल तर तुम्ही दिलेला क्यू आर कोड स्कॅन करा, जेणेकरून ते तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि तुमच्यापर्यंत ते पोहोचल्यावर <clears throat> किंवा तुमचे पैसे आमच्याकडे आल्यावर आम्ही ते लवकरात लवकर तुम्हाला देऊ, अशा प्रकारे त्याच्यावर लिहिलेलं असते. आणि ते लिहिलेलं पाहून आपल्याला क्युरियोसिटी असते, अशी क उत्कंठा असते की बाबा काय असेल पार्सल, खरंच आपल्यासाठी आहे का? त्याच्यावर सविस्तर सगळं आपलं नाव, गाव, पत्ता, फोन नंबर, डिटेल माहिती असते. त्याच्यामुळं शंका येण्याचं कारणच नाही की पार्सल आपल्यासाठी नाही आहे. आणि ते पाहिल्या पाहिल्या आपण आकर्षण किंवा एक मोह म्हणा, मोहाला आवरत नाही आणि आपल्याला वाटते की आपल्यासाठी पार्सल आणि क्यू आर कोड आपण जसा स्कॅन करतो तो स्कॅन केल्या केल्या आपलं पूर्ण अकाउंट एम्प्टी म्हणजे पूर्णपणे रिकामं होते. अशी त्याच्यात काहीतरी सिस्टीम ठेवलेली आहे. तर अशा कोणत्याही गोष्टीला, कोणत्याही मोहाला आपल्या बळी पडू नका. खरोखर पार्सलची शहानिशा करा की खरंच तो पार्सल तुम्ही मागवलं होतं का, खरंच ते पार्सल तुम्ही मागवलेलं आहे की कोणी तुम्हाला गिफ्ट दिलेलं आहे. कारण नवीन वर्ष आहे, क्रिसमस आहे, या अशा वेळेस कसं कोणी ना कोणी कोणाला कोणाला गिफ्ट पाठवत असतं. तर त्या एका थापेला किंवा त्या एका गोष्टीला, मोहाला बळी पडू नका आणि असल्या कोणताही क्यू आर कोड पूर्ण शहानिशा केल्याशिवाय स्कॅन करू नका. हा नवीन स्कॅम आहे, याची माहिती तुम्हाला देण्याची इच्छा मला झाली म्हणून मी आज तुमच्यासोबत ऑनलाईन आलेली आहे आणि ही माहिती तुम्हाला शेअर करते. हीच माहिती तुम्ही देखील दुसरं कोणाला शेअर करा आणि आपल्या जवळच्या व्यक्तीपर्यंत ही माहिती पोहोचल्यावर त्याला देखील असं एनवलप काही आलं असेल तर तो देखील स्कॅममध्ये अडकण्याच्या पहिलेच सतर्क होईल. तर सतर्क राहा, अलर्ट राहा आणि कोणत्याही गोष्टीला बळी पडू नका. धन्यवाद. मी रेश्मा शिंदे. अशाच आणखी आणखीन चांगल्या चांगल्या माहितीसाठी आणि सतर्कतेसाठी आमच्या इनसाइड स्टोरी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माहिती चांगली वाटली तर नक्की शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तुम्हाला कोणत्या माहिती आवडतात, कोणत्या माहितीसाठी तुम्हाला मी दिलेलं आवडेल हे पण सांगा. हेल्थ रिले रिलेटेड असो की अपडेट असो की I P C धारा असो की कोणती जी बातमी तुम्हाला लागेल त्यासाठी मी प्रयत्न करेल. मी माझं नॉलेज वाढवेल आणि मी त्या संदर्भात जास्तीत जास्त माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. Thank you so much.